नमस्कार. जसं जसं वय वाढत जातं तसं गुडघेदुखीचा त्रास मागे लागतो आणि त्यातून जर वजन जास्त असेल आणि वजन वाढायला लागलं तर मग हा त्रास अधिकच बळावतो. बरं, याची ट्रीटमेंट करायची तर दोन्हीची ट्रीटमेंट एकदम करताना खूप तारांबळ होते. कारण काय होतं की वजन कमी करण्यासाठी जर ड्रास्टिक असा व्यायाम सुरू केला, म्हणजे खूप जास्त वॉक करणं, पळणं किंवा असा व्यायाम चालू केला तर त्याने गुडघे परत दुखायला लागतात आणि काही न करता, व्यायाम न करता जर नुसतं बसून राहिलं तर मग वजन वाढायला लागतं. तर या दोन्ही गोष्टी एकत्र कमी कशा करता येतील यासाठी काही अगदी साधे सोपे घरगुती उपाय आज मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी डॉक्टर दीप्ती कंधारे, Manasa Wellness मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर पहिला उपाय, तुमच्या आहारामध्ये अशा पदार्थांचा समावेश केला पाहिजे की ज्याने वजन आटोक्यात राहील, कमी होईल, पण याच बरोबरीने हाडांना बळकटी मिळेल आणि सांधे पण मजबूत होतील. त्यातला पहिला पदार्थ आहे तो म्हणजे नाचणी. तर नाचणी हे क्षुद्रधान्य आहे, मिलेट आहे, त्यामुळे तुमचं वजन छान नियंत्रणात राहतं, कमी व्हायला मदत होते. पण यामध्ये कॅल्शियम, आयर्न हे अगदी मुबलक प्रमाणात आहे, त्यामुळे अर्थातच तुमची हाडं पण बळकट होतात. तुम्ही जर बघितलं असेल तर कोकणातली अगदी जी वाड्यांमधली, पाड्यांमधली लोक आहेत, जी पहिल्यापासून त्यांच्या आहारामध्ये, रोजच्या आहारामध्ये नाचणी असायची, नाचणीची भाकरी असायची. तर हे लोक अगदी काटक असतात, म्हणजे दिवसभर इतकी त्यांची अंगमेहनतीची कामं असतात, पण दिसायला मात्र सडसडीत असतात. तर आहारामध्ये नाचणी घ्यायची, पण अर्थातच तुम्हाला लाडू खाऊन उपयोग नाही, त्यामुळे गोड पदार्थ नाही चालत. मग काय केलं पाहिजे तर नाचणीची भाकरी खाऊ शकता किंवा नाश्त्याला कधी धिरडं, घावण असं काही करून घेऊ शकता. आता तुमचा ह्याच्या पुढचा प्रश्न असला पाहिजे की रोज नाचणी खायची का किंवा किती प्रमाणात घ्यायची. तर याचं उत्तर असं आहे की जरी पदार्थ कोणताही असेल, कितीही चांगला असेल, तरी पण तुम्ही अचानक रिप्लेस नाही करायचा. म्हणजे जर तुम्ही रोज ज्वारीची भाकरी खाताय, तांदळाची भाकरी खाताय किंवा चपाती खाताय, तर त्याच्याऐवजी लगेच हे रिप्लेस नाही करायचं. तर सुरुवातीला आठवड्यातनं एक दिवस तुम्ही नाचणीची भाकरी सुरू करू शकता. हळूहळू जशी शरीराला सवय होईल तसं मग ह्याचं प्रमाण वाढवत जाऊ शकतं. यानंतर दुसरा जो पदार्थ आहे तो म्हणजे दुपारच्या जेवणात ताक. ताक हे अतिशय उत्कृष्ट आहे, तर ते तुम्ही दुपारच्या जेवणात नक्की समाविष्ट करा. ताकाचे आयुर्वेदांमध्ये अनेक गुणधर्म सांगितले आहेत, म्हणजे दीपन आहे, पाचन आहे, म्हणजे अर्थातच भूक चांगली करणार आहे, पचन वाढवणार आहे. नंतर याने पोट भरल्यासारखं फिलिंग येतं, त्यामुळे जेवण अगदी व्यवस्थित पूर्ण झालंय असं वाटतं. बाकी पदार्थ भात वगैरे थोडं कमी खाल्लं जातं. ताकाचा अजून एक अतिशय महत्त्वाचा गुणधर्म ते म्हणजे रुमॅटॉइड आर्थरायटिस असणाऱ्या लोकांसाठी पण हे अतिशय उत्तम आहे. का तर आजच्या काळातल्या शब्दात सांगायचं म्हणजे अँटी इन्फ्लेमेटरी, म्हणजेच आता हे शब्द तुम्हाला सगळ्यांना कळतात, म्हणजेच काय तर शोफहर म्हणजे सूज कमी करणार असं आहे. त्यामुळे ज्यांच्या सांध्यांना किंवा गुडघ्याला सूज असते तर त्यांना सुद्धा ताक हे अतिशय उत्तम आहे. त्यात जर तुम्ही त्याच्यात थोडंसं आलं, नंतर पुदिना किंवा जिरं असं जर काही घालून घेतलं तर नथिंग लाईक it. यानंतरचा तिसरा पदार्थ म्हणजे आठवड्यातून एकदा पालेभाजी नक्की खा. पालेभाजीमध्ये पालक आहे, त्याच्यानंतर शेवग्याच्या म्हणजे शेवग्याची जी पानं असतात त्याची भाजी पण तुम्ही खाऊ शकता. शेवग्याची पानं पटकन कळणार नाही, पण आजकाल तुम्हाला मोरिंगा लीव्ज असं सांगितल्यावर कळेल. तर या मोरिंगा लीव्जवर पण मी एक व्हिडिओ बनवलाय, तो संधिवातासाठी अतिशय उपयोगी असतात ही पानं, म्हणजे शेवगाच अतिशय उपयोगी आहे, तर त्याची लिंक पण मी खाली देईन. तर शेवग्याची पानं ही नक्की आणत जा, त्याची भाजी करत जा. तर सध्या तरी फक्त हे तीन पदार्थ तुम्ही तुमच्या आहारामध्ये जर समाविष्ट केले तर त्याचा फायदा तुम्हाला दिसून येईल. आहारानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विहार. विहार म्हणजे व्यायाम काय केला पाहिजे, कारण की गुडघ्यावर खूप ताण येऊन पण उपयोगाचं नाही, तर असा व्यायाम केला पाहिजे की ज्याने वजन कमी होईल. तो सर्वांगीण व्यायाम करणं महत्वाचं आहे. यासाठी योगासनं आणि प्राणायाम हे बेस्ट आहे. योगासनांमध्ये सुद्धा तुमचं वय काय आहे, वजन काय आहे, नंतर जॉईंटची फ्लेक्झिबिलिटी कशी आहे, मोबिलिटी कशी आहे, यानुसार एखाद्या ट्रेन व्यक्तीकडून तुम्ही योगासनं शिकून घ्यायची की तुम्हाला जी सुटेबल आहे ती, आणि ती रोज केली पाहिजे. प्राणायामामध्ये कपालभाती, अनुलोम विलोम जर हे रेग्युलर केलं तर त्याने वजन कमी व्हायला निश्चितच मदत होते. यानंतर खूप महत्वाचा मुद्दा म्हणजे सांधेदुखी असेल, गुडघेदुखी असेल तर आयुर्वेदामध्ये या ट्रीटमेंटशिवाय ते पूर्ण होत नाही, ते म्हणजे स्नेहन आणि स्वेदन. स्नेहन आणि स्वेदन म्हणजे काय, तर गुडघ्याला सांध्याला तेल लावून चोळणे आणि शेकणे. अर्थातच मी आधी पण अनेक वेळा सांगितलंय की जर रुमॅटॉइड आर्थरायटिस म्हणजे आमवात असेल, जर गुडघ्याला सूज असेल, कोणत्याही सांध्याला सूज असेल तर तेल लावून उपयोग होत नाही, त्याने इनफॅक्ट त्रास वाढतो. संधिवात आणि आमवात कसा ओळखायचा आहे त्याचा एक मी व्हिडिओ बनवलाय, तर त्याची लिंक पण मी देईन, तर ते तुम्ही डिटेलमध्ये बघून घ्या की नक्की संधिवात कसा ओळखायचा, आमवाताची काय काय लक्षणं आहेत. तर संधिवाताचा म्हणजे फक्त आर्थरायटिस ज्यांना आहे त्यांना मात्र तेलाने फायदा होतो. तेल लावताना एक अतिशय महत्वाची गोष्ट जी जनरली कोणी सांगत नाही किंवा याविषयी बोलत नाही, तर फक्त सांधा टार्गेट करायचा नाही, फक्त जॉईंटला तेल लावायचं नाही, तर जॉईंटच्या आजूबाजूला जे मसल्स आहेत म्हणजे मसल्समुळे सांध्याचं काम होतं, तर त्या स्नायूंना पण तेल लावून ते पण बळकट झाले पाहिजे. तर स्नायूंना तेल लावून मसाज करायचं, त्याला शेकायचं, कारण ते जितके मजबूत असेल तितकं तुमच्या सांध्याचं काम हे चांगलं होईल. तर या तीन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि त्या फॉलो करा. याविषयी जर काही शंका असेल तर मला कमेंट नक्की करा, मी त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढे भेटूया अजून एखाद्या नवीन आणि उपयोगी व्हिडिओमध्ये.